हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता जस्ट माझा मुलगा गेलेला आहे स्कूलमध्ये आणि बेबी पण उठली सकाळीच. तर आता ही उठली तर हिला दिले मी फ्रूट्स खायसाठी. त्या फ्रूट्समध्ये आहे स्वीट लाईम आणि पोमोग्रेनेट. तर तिचं कसं, तिला जे आवडलं ते खाते, नाही तर ती खात नाही. तर 2-3 ऑप्शन तिच्यापुढे ठेवावं लागते फ्रूट्सचे सुद्धा. काल तिने बघा स्वीट लाईम खाल्लेलं, पण आज नाही बोलली ती. तिने प्लेट सरकवून दिली आणि पोमोग्रेनेटच खात आहेत. तर तिला तिच्यावरती खूप जास्त जोर जबरदस्ती नाही करता येत. जर जबरदस्तीने चारलं तर ते तोंडातून काढून फेकते. तर त्यामुळे तिला जे खायचं असलं तिच्यापुढे नेऊन ठेवून देते, ती खाते. तर आता तिला बनाना पण दिसला तर बनाना घेतला आणि ती खाते आता. तर तिला जे वाटलं ते ती स्वतःच्या मनाने खाते. मी तिला जास्त असं फोर्स वगैरे खाण्यासाठी बिलकुल नाही करत, कारण जास्त तिला फोर्स केला ना तर ती तोंडातून काढून फेकते.
दिल है छोटू सा छोटू शी आऊमा आऊमा. अले बघा किती छान डान्स करते ग.
तर बेबी फ्रूट्स खाता खाता खेळली आणि मग तिचं पोट भरलं तर झोपून गेली. तर इथे ती आरामात आता झोपलेली आहे. तर मी आता जाऊन किचनमध्ये लवकर लवकर स्वयंपाक करून घेते, कारण ती उठली तर मग माझा स्वयंपाक होणार नाही. तर जाऊन मी स्वयंपाक करते आहे. आता बेबी झोपलेला आहे, तिच्यासाठी वरण भाताचं कुकर मांडून घेते.
चल चल बस तू तू बसा. चल वरण भाता.
तर आता बेबी झोपेतून उठली आणि आता तिला गरम गरम वरण भात चारून देते. आणि आता छान वरण भात वगैरे तिचं झालं खाऊन की मग तिचं आंघोळ करून देते. मग परत ती थोडा वेळ खेळते आणि मग अजून झोपून जाते. तर वरण भात पण कसं तिला ना खाण्याचं कसं आहे, एकच एक वस्तू वारंवार दिली तर खात नाही. जसं आता मी वरण भात बनवलं ना, संध्याकाळी परत वरण भात दिला तर ते बिलकुल खाणार नाही. तर त्याच्यामुळे बरेचसे ऑप्शन ठेवावं लागतात मला तिच्यापुढे, वेगवेगळे फूड द्यावं लागतं तरच ते खाते. एकच एक बिलकुल खात नाही माझी मुलगी.
म्हटलं होतं ना बाय कर, अगं हॅलो हॅलो कर, हॅलो हॅलो, चल उठ.
तर माझा मुलगा आलेला आहे स्कूलमधून. तर घरी येता येता 2:30 वाजले. 2:15ला सुट्टी होते, पण तो चालत चालत येते. तर मुलगा इथे झोपलेला आहे. स्कूलमधून आल्यानंतर थकल्यासारखं होऊन जाते, तर त्याच्यामुळे तो आज झोपून गेला.
बेबीचं जेवण झाल्यानंतर तिची आंघोळ करून दिली, थोडा वेळ ती खेळली आणि बघा ती आता झोपली. दोघं पण बहीण भाऊ झोपलेले आहेत. तर आता बेबी उठेलच, तर तिच्यासाठी अजून काहीतरी बनवून ठेवावं लागेल. तर ईशिन आता झोपेतून उठला आणि त्याने स्वतःच्या हातानेच नूडल्स बनवले. आता वाजलेले आहेत 6, बघा संध्याकाळचे 6 झालेले आहेत आणि आता बेबी पण उठेलच, तर तिच्यासाठी पण मी काही आता बनवते. आणि आज पाऊस वगैरे जास्त काही आला नाही. तर बेबीसाठी फूड बनवण्यासाठी मी घेतलेली आहे पालक, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आणि आता यामध्ये मिठाचं पाणी टाकलेलं. ॲक्च्युली ग्लासमध्येच मिठाचं पाणी होतं, तर मग मी तेच टाकून दिलं. आणि आता हे बघा छान बारीक केलेलं आहे आणि आता हे मी तव्यावरती टाकत आहे. तवा गरम झालेला आहे आणि असं थोडं फैलवून घेईल. आणि आता इथे तूप टाकून दोन्ही साईडने छान पकवू द्यायचं. तर बेबीसाठी पराठा रेडी झालेला आहे. तर हा बघा, तर बेबीची झालेली झोप आणि पराठा गरमच आहे. माझ्या बेबीला वेगवेगळ्या अशा वस्तू दिल्या ना खायसाठी तरच ती खाते. तिला एकच एक वस्तू वारंवार दिली तर ती बिलकुल खातच नाही. त्याच्यामुळे रोज वेगवेगळं तिला बनवून द्यावं लागतं मला.
इवांश आमची डान्स करा येऊ. वा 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 वा, काय सुंदर डान्स करते ग आमची येऊ. वा वा.
तर पराठ्यामधला एवढा पराठा वाचलेला आहे आणि आता ते खाणार की नाही खाणार मला स्वतःलाच नाही माहिती, पण थोड्या वेळाने परत चारून पाहिल. थोडं तिच्यासोबत खेळून खेळून तिला चारावं लागेल, खाईल तर ठीक, नाही तर मग दुसरं परत काही नवीन बनवावं लागेल तिच्यासाठी. तर आता 10 वाजलेले आहेत आणि माझं जेवण झालेलं. बेबीला चारून देत होती तर बेबी काही खात नव्हती, तर तिच्यासाठी आता दुसरं काही बनवून देते. तर हे आहे ब्राऊन राईस आणि उडदाच्या डाळीचं मिश्रण. ब्राऊन राईस आणि उडदाची डाळ भिजत घातली होती आणि ते वाटून वाटून घेतलेलं आहे. तर आता म्हणजे उद्या मुलाच्या टिफिनवरती देणार होती, तर हे आंबट वगैरे असं काही झालेलं नाही आहे. यामध्ये आता थोडंसं मीठ टाकते मी आणि छान मिक्स करून घेईल.
तर तव्यावरती तूप टाकून आता हे बॅटर आहे हे टाकेल आणि हे जाड जाडच बनवेल, म्हणजे ते एकदम सॉफ्ट सॉफ्ट राहील तर तिला खायला आवडेल. तसं थोडं जाडच बनवत आहे. तर एक साईडने पकलेलं आहे, आता दुसऱ्या साईडने पण मी पकवून घेईल. तर हे दोन्ही साईडने छान पकलेलं आहे. तर याला कट करून घेईल, म्हणजे बेबीला खायला तसंच खेळता खेळता तिच्या हातामध्ये जरी दिलं तरी ती खाऊ शकेल. तर असं पिझ्झासारखं मी कट करून घेईल. तर बेबीसाठी तयार आहे. पण आता ती खाते की नाही याच्यावरती डिपेंड आहे, कारण प्रत्येक वस्तू बनवलेली खाईल असं काही गॅरंटी नाही राहत तिची. बनवली तर आहे, पण आता सध्या गरम पण आहे. पाहते, तिला भूक असेल तर खाईल, नसेल भूक तर ती नाही खाईल. कमीत कमी एवढ्या मेहनतीने बनवल्याच्या नंतर मुलांनी खाल्लं तर बरं वाटते, कारण बरेचदा असं होते की हिच्यासाठी मी वेगवेगळ्या नवीन नवीन रेसिपी बनवते आणि ती बरेचदा खात पण नाही. ती तिच्यावरती डिपेंड आहे, खायचं असेल तर खाईल, नाही खावंसं वाटेल तर बिलकुलच नाही खाणार ती. आणि मी जोर जबरदस्ती केली, तिच्या तोंडामध्ये जर जबरदस्तीने टाकलं ना तर ती तोंडातून काढून फेकून देते. मग जबरदस्ती करण्यात काही अर्थच नसते. जेव्हा वाटलं तेव्हा ती खाणार, जेव्हा नाही वाटेल तेव्हा ती नाही खात. आणि माझ्या मुलीला ना फूड टेस्टी पाहिजे, असं नाही की आपण असंच म्हणजे मी आधी कसं नुसतं वरण भात द्यायचे असं साधं किंवा खिचडी बनवायची ना, तिखट वगैरे अशीच काही टाकून देत नव्हती, तर ती खातच नव्हती. आणि जे माझ्या ताटामध्ये किंवा तिच्या पप्पाच्या ताटामधली भाजी वगैरे असायची ना ते खायची, म्हणजे तिखट पाहिजे तिला थोडं, म्हणजे चटकमटक तर असं पाहिजे आणि थोडी टेस्टी पाहिजे तेव्हाच ती खाते, अदरवाईज नाही खात ती. तर आता माझी बेबी करत आहे डिनर आणि आता 11 वाजत आलेले आहे. आता तिचा डिनर झाला की आम्ही झोपायला जाऊ. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय.